मोबाईलमध्ये खेळायचो लॉकडाऊनमध्ये असताना. म्हणजे काय विषय झालता माहिती आहे का, एकटा मित्र आहे माझा, युनिव्हर्सिटी ऑफ अमेरिका. तर इथं पेस लागले वर आहे का? मी काय एवढं सगळं खात नाही, तू जिम जातो, तुला जाते म्हणून तुला खा म्हणतो मी. Sampla ki vishy भाऊन तुमचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर भावाने विषय झालाय, आज आपले एक 2-3 शूट आहेत आणि बाकी काय नाही. म्हणजे तर दुपार पण मी आज निवांत आहे. इथनं आवरून डायरेक्ट मी चाललोय अमोलच्या घरला, जरासं तिथं निवांत बसणार, कारण पोरं घरातच नाही आहेत. अनिकेत गेलाय क्लासवर, निखिल कोल्हापूरला गेलाय, बाकी सगळी काय आज कोणच नाही आहे. तर इथनं आवरून डायरेक्ट मी म्हणजे आत्ता आवरलो, एक स्क्रिप्ट होती, ती स्क्रिप्ट एकाला पाठवली, रील एक एडिट करून दिलो. तर एक बारीकमध्ये शूट आहे, जर ते जमलं तर तिथं जाणार नाही, तर दुपारनंतरच मला शूट आहे आणि संध्याकाळी तर आहेच कन्फर्म, काय विषय नाही आहे. तर बघूया, चला भावाने व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला पहिला महत्वाची वस्तू घेऊया, पॉवर बँक. आणि कुठे गेले ते माईक एक शूटला लागते, तर हे पॉवर बँक आणि माईक मी घेतले परवा दिवशीच नवीन. तर हे कारण ह्याची गरज लय वाटतं भासल्या मला, कारण हे लागतेच आपल्याला शूटला. तर हे पहिला घेऊन जाऊया आपण. तर चला मला जाता आता मला एक काम आठवले, ओंकारकडनं फोटो मला ड्रायव्हरला कॉपी करायचं, कारण मला ते येत नाही. तर विशाल अर हे तर काय विषय झाला माहिती आहे का, इथं आलोय आणि लाईट नाही आहे, लाईट नाही आहे ना. आणि कसा काय आहे गांजा मेंबर, अरे <laughs> एक कंचा कंचा म्हणत रे. तर भावाने पबजी कशी दिसते बा, क्वालिटी
ना
क्वालिटी म्हणजे क्वालिटी दिसते.
ना.
पहिला मोबाईलमध्ये खेळायचो लॉकडाऊनमध्ये असताना. म्हणजे काय विषय झालता माहिती आहे का, एकटा मित्र आहे माझा यश म्हणून, जो गेलाय आता पुण्याला, बघत असेल आता ब्लॉग बघायला चढाई, तर त्यानं तो खेळायचा जास्त आणि मला म्हणलं की पबजी चालू कर, भारी वाटते. पण मी काय म्हणलं माहिती आहे काय, हे पबजी कोण खेळते, मला काय आवडते ते गेम बिम. आणि एकदाच खेळलो का, एकदा जे खेळलो ते रात्री 12-1 वाजेपर्यंत काय बघणार झालो. शेवटी पप्पाने म्हणले की बंद करतोस का नाही, उगाच गेम बिम खेळू नकोस. मग नंतर मग बंद करून टाकलो आयफोन घेतल्यावर, असा विषय केलो. पहिला माझा रिअलमीचा होता 5G, तेव्हा खेळायचो लई. तर आता बघताना भारी वाटते, पण खेळणं जरा विसरलोय आता. उद्या आता कारण काय विषय झाला, लाईटच नाही आणि UPSला पण ते जराच चार्जिंग आहे. आणि जे माझं काम आहे, जे PCमध्ये जे हे करून पाठवायचं आहे ड्राईव्हला कॉपी करून, तर त्यासाठी UPSमध्ये पण चार्जिंग लागते, कारण UPSमध्ये पण ह्याचे चार्जिंग नाही. तर राहू दे, आता लाईट आल्यावरती येऊया. तर चला अमोलच्या घरला जातो. अरे ओरडलं बघ. कुठली कुठली फिश आहे त्यात?
कोई
ह्यो पांढरा कुठला आहे?
गुरामी,
आणि हे गोल्ड फिश आहेत काय?
गोल्ड फिश, डायमंड,
आणि ह्यो पापलेट
डॉलर.
कसले काय कुठले कुठले. तर विषय झाला, लाईट आल्या तर जाऊन पहिला फोटो ड्राईव्हला कॉपी करूया, नाहीतर आणि गेली की अवघड व्हायचं. तर पहिला जाऊन पहिला फोटो कॉपी करतो, नाहीतर अवघड व्हायचं सगळा विषय. ओंकार बारसं टाक म्हणताना भारी टाकायला म्हणून सांगा तो माझ्यासोबत जर शिकायला असतास, न्यू इंग्लिश स्कूल मिरजमध्ये होतो मी,
बास.
<laughs> युनिव्हर्सिटी ऑफ अमेरिका, त्याच्यामध्ये असतास तर झालं असतं.
अमेरिका काय, इंग्लंड, थायलंड. आम्ही थायलंडमध्ये शिकले काय?
तर फोटोकॉपी होत आल्यात आता, 5 मिनिटामध्ये होईल. 146 फोटो आहेत आणि त्यातले किती 7 मिनिटात होते आता.
7 मिनिटं.
म्हणजे बघा फोटो पण किती वेळाने हे व्हायला. आणि विषय काय झाला, जरासं हिटिंग होते, हिटिंग प्रॉब्लेम देते पीस, सगळ्यांना माहीत असेल जे फोटोग्राफर आहेत त्यांना. मग हिटिंग प्रॉब्लेम जरासं कमी कमी फोटो हे होत जातात. तर आता डायरेक्ट होते 7 मिनिटात. 7 मिनिट झाले की ते माझ्या व्हॉट्सअपमध्ये घेतो आणि मग कस्टमरला पाठवतो. तर चला, तर झालंय आता इथलं सगळं. विषय काय झालाय, ह्याच कामाला अर्धा एक तास गेला, म्हणजे ड्राईव्हला अपलोड करायला, कारण फोटो जरा जास्त होतील. तर इथनं डायरेक्ट गाडी घेतो आणि डायरेक्ट घरला जातो, कारण ओंकार पण चाललाय आणि मला पण थोडंसं घरात काम आहे. तर चला, विषय काय झालाय, अर्जंटमध्ये कॉल आलाय आपल्याला की एक शूट करायचं म्हणून. तर शूट करायला तळ्यावर चालू आहे मिरजेमध्ये. मिरजेमध्ये आहे म्हणून हा म्हणलंय, तर अवघड झालं असतं. तर इथंच आहे आपलं आजचं शूट. आत्ता घरात आलोय, आता जेवतो जरासं आणि मग आपल्याला रील पण एडिट करायची आहे. इथं पतंग पकडायला थांबलोय, बघा जरा 2 पेचा लागल्यात. पतंग पकडायला थांबले, लहानपणीची आठवण जरासं जागा करायला. तर पेच बसल्या इथं, पण तिकडे जाते रे ते.
नाही नाही, इकडे येणार की.
नाही नाही, इकडे नाही येणार. तर इथं पेच बसल्या वा. हे त्या इथे इकडे तिथे आणि कटल्या कटल्या आंबाडा करायचा, डायरेक्ट पळत सुटायचं.
हां, येणार काय?
हे नाही इकडे. तर इथं पेच लागल्या, वर आहे काय खाली आहे काय.
जाए उड़ी उड़ी जाए, चलती पतंग देखो उड़ी उड़ी जाए.
तर पतंग उडवायला मला लय आवडते आणि अनिकेत पतंग उडवायला आला इथं. कुठे यायची पतंग? तर इथं पतंग आहे. फेवरेट खेळ आहे माझा, फेवरेट खेळ पतंग उडवणे. इथे काय ह्याला पेच घालायला चाललाय बंड्या, या पतंगीला पेच घालायचा आहे. बघूया पतंग काय कटणं झाल्या, मग गायब होऊया आता. पेच बसला आम्हाला काय घावणार नाही. ते तिकडचं वार आहे रे म्हणून घावून झाली ती पतंगी, तर घावले असत्या.
आपल्या इकडे पाहिजे, आपल्या इकडे पाहिजे.
पहिला एवढ्या पतंगी पकडायचं विषयच नाही. इथं आल्यावर आम्हाला कायम हे लागते, सिग्नल लागतोय. तर मित्र आले आपल्याला तासगावमध्ये भेटायला, रोहन ब्लॉग. तर भावना आजचं आपलं शूट इथलं आहे, सिटी पिझ्झा प्राईड मधलं. इथलं शूट करायचं आम्हाला. तर बघूया कसं काय काय हे खायला दिलं आम्हाला, इथे टेस्ट बघूया पहिला.
झालं.
क्वालिटी आहे क्वालिटी.
बरं झालं ना इथलं.
तर बंड्याचा विषय हार्ड आहे. बंड्या जरा सगळं खायचं तुला हे. तर विषय काय झाला, एवढ्यातच पोट भरले आमचं.
तू भरलं?
बात आहे.
मी काय एवढं सगळं खात नाही, तू जिम जातोस, तुला जाते म्हणून तुला खा म्हणतो मी.
वय वय.
चला. तर इथलं झालं आता काम सांगलीतलं आणि तिथं पण एक होतं. आता इथनं डायरेक्ट आम्ही चाललोय भोसेला, कारण भोसेमध्ये एक शूट आहे. तर चला, बिना काय टाइम वेस्ट करतो, डायरेक्ट तिकडे जाऊया. गाडी मीच घेणार आता. आजचा आपलं शूट इथलं आहे, म्हणजे जे पंढरपूर रोडला जो रोड आहे इथलं शूट आपलं मनोहर हॉटेलचं. तर इथलं शूट करायचं आहे, तर बघूयात चला आता काय काय विषय आहे. आणि हे जे आहे ते पनीरचं आहे आणि मंचुरियन. तर मित्रांनो, आजचा सगळा विषय झालाय, शूट झाले, सगळं झाले, आता घरातून डायरेक्ट झोपणार आहे. तर भावाने व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि भावानं सबस्क्राईब तेवढं करा आणि सपोर्ट तेवढं करा. चला.